देशाचे गृहमंत्री जेव्हा राज्याच्या गृहमंत्र्याला भेटतात तेव्हा लोकांना अपेक्षा असते की हे देशाचा आणि राज्याचा गृह विभागाचं काम कसं चाललंय याची चर्चा करतील, लोकांमधले वादविवाद निपटण्याचा प्रयत्न करतील, चालू असलेले आंदोलन कसे चांगल्या पद्धतीने हाताळता येतील याची चर्चा करतील. पण उलट झालं यावेळेस, देशातले गृहमंत्री महाराष्ट्रात येतात, संभाजीनगरला येतात आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला आणि आपल्या महायुतीतल्या कार्यकर्त्याला सांगतात की आंदोलन आमच्या महाराष्ट्राचे गृहमंत्री कसे गुंडाळून टाकतात. आंदोलन गुंडाळून टाकायला काही छाटछूटचं आंदोलन नाही अमित शहा सर, कारण तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बद्दल तुम्ही गांभीर्यानं राहायला पाहिजे. तुम्ही असे अवलट विचार करणं अतिशय चुकीचं आणि मूर्खपणाचं आहे असं आम्हाला वाटतंय. गुंडाळून टाकणं म्हणजे काय? लोकशाही मार्गाने केलेलं आंदोलन असं गुंडाळून टाकणं हे तुम्हाला कितपत शोभा देतं? अतिशय चुकीचं आहे. या पद्धतीची अशी दादागिरी या महाराष्ट्रामध्ये खपून घेतल्या जाणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस काय सांभाळून घेतील? अरे त्यांनी एकदा सुद्धा येऊन बघण्याची ताकद झाली नाही त्यांची. आणि 20-25 लोकांसाठी रस्ता अडवणारा गृहमंत्री नकोय आम्हाला. लक्षात ठेवा, काय बघणार आहेत आणि घ्या बघून काय बघायचं तर इलेक्शन हे तोंडावर आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. 103 निवडून आले होते तुमचे मागच्या वेळेस, नादाला लागाल, 3 वर याल आणि मराठ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराल. 203 वर गेल्याशिवाय सुद्धा आम्ही तुम्हाला सोडणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. एवढं बी सहज घेऊ नका. अहो, काय तुमच्या हातामध्ये सत्ता दिली म्हणजे तुम्ही काही बी शहाणपणा करायचा? अरे तुम्ही गृहमंत्री आहात दोघं बी, किती पद्धतशीरपणे तुम्ही हा विषय हाताळायला पाहिजे. तुमच्या वरच्या लेवलच्या राजकारणामुळं स्थानिक लेवलच्या लोकांना त्रास होतोय माहीत आहे. विधानसभा लेवलला तुमचे आजी माजी आमदार आहेत, जे उभा राहणारे उमेदवार आहेत, त्यांना त्रास होतोय, कारण तुम्ही चुकताय. लक्षात ठेवा, कारण लोक शेवटी बूड कसं हे बघतात, लक्षात ठेवा. आणि बुडानं नीट राहिलं पाहिजे. आणि आम्ही सुद्धा फांद्या तोडणारी माणसं नाहीत. मराठा नेहमी बुडावर घाव घालत असतो. बुडाव म्हणजे झाडाच्या म्हणालो मी, चुकीचं समजू नका. आणि लक्षात ठेवा, यानंतर अशी दादागिरीची भाषा महाराष्ट्रामध्ये खपून घेतल्या जाणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा आणि कुणबी मराठा.